घड्याळालाच मतदान द्या, घड्याळालाच मी मतदान करल. हा, जरा पहा काय आहे, काय नाही. आज माझा गाव लेकरू लई गरीबातून वर येले, माझंच लेकरू आहे. व्यवस्थित घड्याळाला मत द्या, निवडून आणा.
आणि अडचणीला कुठे संकटाला सामोरं जाण्याची वेळ आली तर जनतेच्या पाठीशी उभा आहे. कन्हैया साळवे राहिलेला आणि कन्हैया साळवेचा परिवार राहिलेला आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून मी तुमच्याकडे येत नाहीये. निवडणुका आल्या की लोक पैशाचं आमिष दाखवतात आणि हे करू ग्रुप बनवतात, चार आठ दहा लोकांचे ग्रुप करायचे, मिटिंगा भरवायच्या, लोकांना पैसे द्यायचे, पैसे वाटून चांगल्या माणसाला पाडण्याचं काम जर कोणी करत असेल ना ते सर्वात मोठं पाप आहे. मी पैशाने जरी कमी असलो ना, मी तुम्हाला सांगतो हजार रुपये मत घ्या. माझे वर्षाचे होतं तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्षाचे दिवस किती होतो? अठराशे पंचवीस भागिले एक हजार. अहो बहात्तर पैसे रोज पडतो, बहात्तर पैसे, बहात्तर पैशाला आपण विकलं जायचंय का? आणि हा कन्हैया साळवे पाच वर्ष तुमच्या पाठीशी उभं राहतो. काय लागत असेल कन्हैया साळवेला सांगा, हा कन्हैया साळवे कमी पडून देणार नाही. वेळ आली का रक्ताचा थेंब सुद्धा तुमच्यासाठी सांगेल. परंतु कोणी येऊन इथे राजकारण करण्याचा प्रयत्न करत असाल, अरे बाबा तुम्हाला राजकारण करायचं पहिली समाजसेवा करा, लोकांना लोकांना भेटा, लोकांचे प्रश्न मार्गी लावा. ज्यावेळेस तुमचा हक्क बसतो की खरोखर तुम्ही या जनतेचे सेवक आहात.